नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये टेक्निशियन पदाची मेगा भरती निघालेली आहे. जे टोटल जागा या ठिकाणी आलेले आहे ते आहे सहा हजार प्लस. पदाचं जे नाव आहे मित्रांनो ते टेक्निशियन आहे, ग्रेड वन आणि ग्रेड थ्री. यासाठी शैक्षणिक पात्रता पहिल्या पदासाठी जी मागितलेली आहे ते आहे बी एस सी. जर तुमचं फिजिक्समध्ये किंवा कॉम्प्युटर सायन्स किंवा मॅथ इलेक्ट्रॉनिक्समध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी पहिल्या पदासाठी अर्ज करू शकता. दुसरं जे पद आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे दहावी pass plus I T I. Fee जी आहे ते जनरलकरता पाचशे रुपये आहे आणि राखीवसाठी जी फी आहे ते दोनशे पन्नास रुपये आहे. वयोमर्यादा जी आहे ती पहिल्या पदासाठी अठरा ते तीस आहे आणि दुस दुसऱ्या पदासाठी अठरा ते तेहतीस आहे. निवड प्रक्रिया जी आहे ते परीक्षेद्वारा होणार आहे आणि अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे मित्रांनो ती आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर अर्ज करण्यापूर्वी जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.